नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजचा श्री स्वामी समर्थ अनुभव ऐकून आपण नक्कीच थक्क होऊ आणि भावूक देखील. चला तर मग सुरुवात करूयात अनुभव ताईंच्या शब्दात. ताई म्हणतात की मी माझा एक अनुभव सांगते. आमच्या केंद्रात पालखी येणार होती. पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा होता. एकवीस किलो डाळ टाकलेली होती आणि दिवसभर आम्ही सर्व सेवेकरी भगिनी स्वयंपाक करत होतो. सर्व आवरलं आणि पालखीच्या स्वागतासाठी सर्वांनी छान तयारी करून यायचं म्हणून घरी आलो. पण घरी येताच मला श्वास घ्यायला त्रास व्हायला लागला. बीपी कमी झाली. घरच्यांनी डॉक्टर यशवंत पाटील यांच्याकडे नेलं. खूप रडू यायला लागलं. दिवसभर पुरणपोळ्या केल्या. माझ्या स्वामींच्या पालखीची किती उत्सुकता आणि हे काय झालं बरं तब्येतीला खूप वाईट वाटत होतं. मी सारखे स्वामींना म्हणत होती, असं का केलं स्वामी तुम्ही? त्यानंतर डॉक्टरांनी मला चेक केलं आणि बाहेर बसा म्हटले. गेटजवळ मोकळ्या हवेत बसली आणि स्वामींची पालखी डायरेक्ट गेटच्या समोर अगदी माझ्यासमोर आली. फक्त पालखीला दोन लोकांनी धरलेले होते. हे पाहून माझे तर अश्रू थांबतच नव्हते. स्वामी मला स्वतः तेथे दवाखान्याच्या गेटजवळ भेटायला आले. माझी सर्व सेवा स्वामींना मान्य झाली. मी कोणतीही गोळी न घेता घरी आले. डॉक्टरांनी सुद्धा आश्चर्य व्यक्त केले. म्हणून म्हणते, फक्त सेवा अशी करा की देवाला सुद्धा आपल्याला भेटावंसं वाटेल. तर तुम्हाला हा अनुभव कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. मी तर प्रत्येक गोष्टीचा अनुभव हा स्वतः घेतलेला आहे असं ते ताई म्हणतात. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.